नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी नासलेल्या दुधापासून धमाकेदार अशी रेसिपी घेऊन आलेले आहे. उन्हाळ्यात दूध कधी धोका देईल याचा काही नेम नाही. अशा वेळी आपण त्याच्यापासून गोड किंवा तिखट पदार्थ तयार करतो, पण आज मी तुम्हाला याची तिखट रेसिपी करून दाखवणार आहे. अगदी तुम्ही याला शाकाहारी भुर्जी म्हटली तरी चालेल. चला तर मग आजची ही रेसिपी करण्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूयात. इथे माझं 0.75 लिटर दूध नासलेलं होतं. नासलेल्या दुधातील सगळं पाणी निथळून घेतलेलं आहे. पाणी निथळल्यानंतर हा जो चक्का आहे तो मी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, तेल, अर्धा टीस्पून जिरे, 1 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून जिरे पावडर, 1 टीस्पून गरम मसाला, 1 मोठा चमचा कांदा लसूण मसाला आणि मीठ चवीनुसार. कढईमध्ये कांदा भाजेल एवढं तेल घालूया. मी अर्धा चमचा तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये जिरे घालूया. जिरे उमलल्यानंतर कांदा घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. 4 ते 5 मिनिटांनंतर कांद्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले घालूया. धणे पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, कांदा लसूण मसाला घालूया आणि गॅसच्या मंद आचेवर 1 मिनिटभर भाजून घेऊया. मसाले भाजलेल्याचा खमंग वास सुटलेला आहे. आता याच्यात आपण नासलेल्या दुधाचा जो चक्का आहे तो घालूया. उलथण्याच्या साहाय्याने असं हलवून घेऊया. हलवून झाल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर मसाले मुरण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया. 2 ते 3 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया आणि हलवून घेऊया.
बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करूया. आपली गरम गरम शाकाहारी भुर्जी चपाती किंवा भाकरीसोबत खाण्यासाठी तयार झालेली आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी लीनाज फूड मराठीला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.